शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे शुक्रवार. आज तारीख आहे, आज तारीख काय रोहन? एकोणीस तारीख. आज आहे रोहन ऋषीच्या पप्पांचं वर्षश्राद्ध. तर त्याच्यासाठी बनवणार आहे मी थोडीशी खीर. तर आता अशी खीर बनवते. पाणी उकळून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता असं हा त्याच्यामध्ये असं धुवून तांदूळ टाकलेले आहेत. कारण आहे ना हरियाणामध्ये आहे ना इकडचं वेगळं आहे, इकडचं सगळंच वेगळं आहे बरं का. हरियाणामध्ये कसं बनवतात वर्षश्राद्ध. तर आता आज ह्यांच्या पप्पाचं आज पहिला दिवस आहे. आज पहिला दिवस खीर बनवते मी, कारण तीन दिवस आमच्याकडं पित्र पित्रपाठाचं चालणार, म्हणजे वर्षश्राद्धचं आहे लास्टचे तीन दिवस. आज आहे त्रयोदशी, उद्या आहे चौदस आणि परवा दिवशी आमोशा. तर आता आमच्या घरी तीन दिवस अशी खीर बनणार. आज ह्याच्या पप्पाचं वर्षश्राद्ध आहे, ऋषी रोहनच्या पप्पाचं, रवीनाच्या पप्पाचं. उद्या त्यांच्या आजी आजोबाचं आहे, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचं. आणि परवा दिवशी आमोशाच्या दिवशी शेवटचा दिवस असतो. तर त्या दिवशी सगळ्यांच्या नावाचं असं कनागतमध्ये असं वर्षश्राद्धाचं असं खीर बनवायची, रोट्या अशा चपात्या बनवायच्या, अशा मस्त रोट्या तूप लावून, आणि मग त्यांचं वर्षश्राद्ध करायचं, मग पूर्ण होतं. आता तीन दिवस आमच्या घरात खीर होणार बघा. तर हे सकाळ सकाळचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ मी दाखवत आहे. आता हे आता चांगलं श तांदूळ शिजलं ना भात, त्याच्यामध्ये आपल्याला बनवायची दुधातली खीर. तर आता हे शिजल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. आणि आज आहे वर्षश्राद्धेचा पहिला दिवस आमच्या घरात तरी. चला हो का, आता हे पाणी पूर्णपणे सुकलंय आणि असा तांदूळ आहे ना भात असा फुटून निघलाय बघा. हे का असं फुटून निघलाय, त्यामुळे दाखवते. हे का असं फुटून निघलाय तांदूळ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. हा, कारण तुम्हाला सांगितलं ना तीन दिवस आमच्या घरात आता वर्षश्राद्ध तीन दिवस चालणार पित्राचं. तर आता हो का मी आहे ना असे दूध टाकून घेते. खीर बनवायची आपल्याला.
बघा, आता ही खीर बनवली ना की मग साधं सिंपल असतंय. खीर बनवली की रोट्या बनवायच्या आणि एक पान आणायचे, असे पानाचे पत्ते कसे असे असे. आणि तर चला, हे बघा अशी खीर बनवलेली आहे. हे बघा, अजून हाय बरं का बनायची, थोडीशी राहिली. तर आहे ना आता आहे ना मी ह्याच्यात साखर टाकून घेते. आणि इकडे आहे ना गोडच असतं बरं का. इकडं अजिबात तिखट ठेवत नाहीत. हा, म्हणते गोडाचाच असतो प्रसाद. तर ह्या का अशी त्यांची खीर बनवली मिस्टरांची. वर्ष श्राद्ध आहे ना त्यांचं, त्याच्यामुळं. तर हे बघा आता ही खीर तयार झालेली आहे. इकडं मी रोट्या बनवायला लागलेली आहे. हे जे आहे ना वर्षाला द्यावं लागतं आणि करावं लागतं. हे प्रत्येक घरात असतं. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरात ही खीर, पुरी, पित्रपाठ, हम्म वर्षश्राद्ध हे निघतंच. हम्म तर आज आपलं आहे आणि आपलं आज काय तीन दिवस आहे आपलं. हम्म हे बघा रोट्या पण बनवायला लागलेली मी. चला हे बघा अशी आपली खीर झालेली आहे तयार. दाखवते हा तुम्हाला. हे बघा बघा ही खीर तयार झालेली आहे अशी, है ना. तर आज हे आहे वर्षश्राद्ध रोहन ऋषीच्या पप्पांचं. तर आज हे बघा अशी खीर बनवली. हम्म आणि अशा रोट्या बनवल्यात. हे बघा. तर चला हे बघा हे असं तयार झालेलं आहे. आता मी आहे ना ताट करणार आहे त्यांचं. हा नवरोबाचं ताट करणार आहे आणि वरती पक्ष्यांसाठी पण काढणार आहे ताट. हा तर चला हे बघा असं ताट तयार केलेलं आहे. हम्म हे बघा हे असे दोन. आणि तिखटाचं नसतं बरं का आज. ज्या दिवशी आमच्या इकडे प्रि पित्र असतात ना हरियाणामध्ये, तर हे बघा हे पितरपाटमध्ये फक्त गोड चालतं बरं का. हा नाही तर तुम्ही मसाला तिखट का नाही आहे ह्याच्यात, तर इकडं तिखटाचा प्रसाद देत नाहीत, नैवेद्य तिखटाचा नसतो. हा मेलेल्या माणसांना असं गोडच द्यावं लागतं, वारलेले असतात ना ते त्यांच्यासाठी. हे बघा हे ताट तर त्यांच्यासाठी आहे, मिस्टरांसाठी. आणि हे ताट जे आहे ना हे वरती पक्ष्यांसाठी. हम्म हे पक्ष्यांसाठी आहे बघा असं. आहे का.
तर चला, हे बघा आता ऋषी बसलेला आहे असा मस्तपैकी. त्याच्या पप्पांना ताट केलेलं आहे. हे बघा असं ज्योतबत्ती लावलेली आहे, धूप ज्योत धूप. आणि हे बघा हे त्यांचे पप्पा. है ना, असं ताट केलेलं आहे बघा. तर इकडं असं असतं पित्राचं वर्ष श्राद्ध, असं असं करतात ते. हम्म. रोहन सुद्धा आलेला आहे, काय पाया पडतोय आपल्या पप्पाच्या. आशीर्वाद द्या चांगला पोरांना. हम्म. पोरांना आशीर्वाद द्या ओ. हा, नाहीतर काय. तर चला असं असतंय वर्षश्राद्ध. आता जे ते ताट आहे ना, हे ताट आहे ना, आता हे वरती जाणार. एक तांब्या भरून घे पाण्याचा, एक तांब्या त्या इथं ठेवलेला आहे. असं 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 असतंय बघा हरियाणामध्ये. हा हा तर हे छोटासा व्हिडिओ आहे आज केला आहे बरं का मी. उद्या आज तर ह्यांच्या पप्पाचं होतं, उद्या आहे ह्यांच्या आई वडिलांचं, ह्यांच्या आईचं आणि वडिलांचं दोघांचं पण, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचं उद्या. तर उद्या पण असंच होणार. आणि परवा दिवशी मग जे राहिलेलं सायलेले जे असतात ना, जे राहिलेले सायलेले जे असतात ना, म्हणजे माझ्या आजच सासू सासरे, त्यांचे सासू सासरे, असे जे पण राहिले असेल ना, तर त्यांच्या नावाचं आमुष्याच्या दिवशी त्यांच्या नावाचं निघणार. तीन दिवस आता आमच्या घरात हे असं वर्ष श्राद्धाचं निघणार म्हणजे निघणारच. तर आता हे वरती जाणार आहे. तर अशा प्रकारे हे बघा झाले. चला आता मी पण पाया पडती. हां, हे वरती देऊन येते पहिलं पोरांना, ते वरती जातील. हां, हे बघा हे असं आणि हे असं तांब्या भरून आणि हे असं चालले बघा. वर कुठं चालला पक्ष्यांना.
वरती
चला दोघं वरती म्हणलं तर इथंच ठेव हो इथं. हा.
तर हे असं असतं, सगळ्यांच्याच घरी असतं, पण प्रथा जरा वेगळी वेगळी असते. आता ही हरियाणाची आहे, तर हरियाणामध्ये हे असं करते ते बघा वर्षश्राद्धाचं पितृपाठ. आता पक्षी येऊन आणि इथं खाऊन जात्याल. तर कसं वाटलं तुम्हाला? तर चला, कसा वाटला हरियाणाचा हरियाणा कल्चर कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. आणि आता मला वाटतंय मी आता व्हिडिओ इथंच बास करणार आहे, कारण आता लय मोठा होईल व्हिडिओ मग ह्यो. आता हाच मला वाटतं हाच व्हिडिओ अपलोड करणार आहे मी. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, स्वयंपाकाचा पण आपला बघू आता रेसिपीचं तर काय आज झणझणीत रेसिपी येईल आपली, पण आज पहिलं मेन तर हे होतं, ह्यांचा दिवस होता आज. हां, तर आज ह्यांचा दिवस होता ना, आज ह्यांच्यासाठी सगळं. आता ह्यांच्यामुळं तर एवढं गोकुळ आहे, माहिती आहे ना तुम्हाला, ह्यांच्यामुळं तर सगळं गोकुळ आहे आपल्या घरातलं. पोरं सोरं उद्या सुना येत्याल, तर ह्यांच्या छत्रछायामध्ये आम्ही आहे. तर आज ह्यांचा तर दिवस होताच, आज ह्यांचा दिवस पूर्ण झालेला आहे, आज दिलेला आहे ह्यांचं, आणि हे पण खुशच आहेत. हां, तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा आज आपला पितृपाठाचा वर्षश्राद्धेचा. तर चला, आमचे पंडितजी बामण <laughs> हां, तर हे बघा आता त्यांना पण वाढून दिलेलं आहे आणि हे बघा चालू आहे. आता एक जण तर खीर खाणार आहे आणि एक जण त्यातलं खीर कशी झाली?
मस्त.
हां, छान झाली.
हम्म.
तर एक जणाची तर खीर खायची चाललेली आहे आणि एक जण खाणार आहे रोटी आणि खीर. मस्त तूप लावलेल्या रोट्या आणि खीर एकच नंबर लागतं. तर दुसरं कोण खाणार आहे? हे बघा, हे बघा, हे बघ इकडं
खीर आणखी. हाय.
ये खीर खायला आणि रोटी खायला.
या रोटी खायला, खीर खायला.
हां,
मस्तपैकी मठ्ठा मिठा प्रसाद. खीर घाल दे सगळ्यांना.
मीच द्यायची वय आणून.
हो ना.
अयो चला चला आता ऋषीला पण खीर देते आणि तुम्ही पण या. घरात आपले दुसरी पण लय कामं चालू आहे बरं का. पण आत्ता आहे ना त्याचं काय आहे ना की ते सांगायचं नाही, नाही सांगणार, जरा फायनल झाल्यावरच दाखवणार आहे तुम्हाला की घरात आपलं काय चालू आहे काम. मस्त काहीतरी सरप्राईज तुमच्यासाठी सुद्धा. हम्म खीर.
तर अशी अशी खीर कोणी कोणी खाल्ली आहे बघा.
मी.
कारण हरियाणामध्ये, हां, तू तर खाल्लीच.
बस.
आपली यूट्यूब फॅमिली, कारण हरियाणामध्ये आहे ना, हा थांब.
बस मम्मी, जास्त गोड नको.
कारण हरियाणामध्ये ह्या अशीच खीर होती बघा. हम्म. तर हे आहे मस्त आजचं रिशूचं ताट. कसं वाटलं? छान वाटलं ना?
अय्यो बाई, छान वाटलं की.
हे का दे.
या सगळेजण खे मस्तपैकी खीर खायला.
खीरपुरी.
खीरपुरी.
पुरीच आहे आपली, ही तुपातली आहेत म्हणल्यावर.
हम्म.
तर चला, असं जेवण त्याला पण दिलेलं आहे. आणि आज हे सुद्धा खुश आहेत, लय खुश आहेत माझ्यावर, कारण त्यांना पूर्ण साथ देते मी हम्म, म्हणून. तर चला, आता मी आता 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 करते एंड. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. आणि कसा वाटला व्हिडिओ आपला ते पण सांगा.
<laughs>
<laughs> हां, मला वाटतं तुला रोटी नाही पाहिजे.
नाही.
नाही पाहिजे ना, तर ती क- जेवढी पाहिजे तेवढी घे आणि बाकीची ठे- ठेवू शकतो तू. दे इकडं माझ्याकडं. एकच खाणार आहेस का?
बनाना शेक पिया था ना.
हा.
बनाना शेक पिया था.
हा, बनाना शेक पेलता. सकाळ सकाळ पोरांना काय केलंय माहिती आहे का? आत्ता मी म्हणजे स्टार्ट केलेलं आहे, कमीत कमी झालं असेल ना पाच सहा दिवस तर झाले बरं का. मी आहे ना त्यांना बनाना शेक, म्हणजे केळा, दूध ते मिक्स करून शेक बनवून देते. तर दूध नुसतं दूध देण्यापेक्षा त्याच्यामध्ये केळाचं टाकून आणि मग ते देत असते. तर रोज सकाळ सकाळ त्यांना बनाना शेक चालू आहे. ह्यो आहे ना आपला पैलवान, कबड्डी प्लेअर, आणि ह्यो सुकडा प्लेअर. तर बाय करा आता.
नाही.